नमस्कार सर्वांना, Vision GK Academy या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका या ठिकाणी अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, महाराष्ट्रामधला सर्वात कमी साक्षर जिल्हा खालीलपैकी कोणता? महाराष्ट्र राज्यामधला सर्वात कमी साक्षर जिल्हा कोणता जिल्हा आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील पालघर हा जिल्हा बघा महाराष्ट्रामधला सर्वात कमी तो साक्षर जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, महाराष्ट्रामध्ये बघा सर्वाधिक पावसाचे ठिकाण असलेले बघा अंबोली हे ठिकाण कोणत्या जे महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक पावसाचे ठिकाण बघा असलेले अंबोली हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, अंबोली हे ठिकाण सिंधुदुर्ग या जिल्ह्यामधलं ते ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, द्वैभाषिक मुंबई राज्याची स्थापना खालीलपैकी केव्हा झाली? बघा, द्वैभाषिक मुंबई राज्याची स्थापना खालीलपैकी केव्हा झालेली आहे? बघा या ठिकाणी बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील एक नोव्हेंबर सन एकोणीसशे छप्पन बघा द्वैभाषिक मुंबई राज्याची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, महाराष्ट्र राज्याचा राज्यपक्षी खालीलपैकी को महाराष्ट्र राज्याचा राज्यपक्षी खालीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील हरियाल हा महाराष्ट्र राज्याचा राज्यपक्षी आहे. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, मिठागारांचा जिल्हा असे पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्याला म्हणतात? मिठागारांचा जिल्हा असे पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्याला म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील रायगड या जिल्ह्याला बघा मिठागारांचा जिल्हा या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक सहावा पहा, रायगड हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा, रायगड हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील रायगड हा जिल्हा बघा कोकण या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक सातवा पहा, मकरंदगड हे महाराष्ट्रामधलं महत्त्वाचं शिखर कोणत्या जिल्ह्यामध्ये? मकरंदगड बघा हे महाराष्ट्रामधलं बघा एक महत्त्वाचं शिखर आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा मकरंदगड बघा सातारा या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, कृष्णा या नदीची उपनदी खालीलपैकी किंवा कृष्णा या नदीची उपनदी खालीलपैकी कोणती आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, भीमा ही नदी कृष्णा या नदीची उपनदी आहे. प्रश्न क्रमांक नववा पहा, कोल्हापूर ते पणजी यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? बघा कोल्हापूर ते पणजी यांच्या दरम्यान पुढीलपैकी कोणता घाट लागतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, कोल्हापूर ते पणजी यांच्या दरम्यान फोंडा हा घाट लागतो. बघा अंगणवाडी भरतीसाठी बघा आपल्याकडे या ठिकाणी खूप महत्त्वपूर्ण पुस्तक आलेलं आहे. पुस्तकाचं नाव पहा, अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका तांत्रिक डायरी. आपल्याकडे पुस्तक आलेलं आहे आणि हे पुस्तक खूप महत्त्वाचं पुस्तक आहे. बघा एकात्मिक बाल विकास सेवा योजना व सर्व कायदे असेल, पोषण अभियान असेल, संगणक असेल, या सर्वांचे प्रश्न बघा या तांत्रिक डायरी या पुस्तकामध्ये दिलेले आहेत. बघा आतापर्यंत झालेले सर्व प्रश्नपत्रिका समावेश या तांत्रिक डायरी या पुस्तकामध्ये केलेला आहे. बघा लेखन व संकलन पहा, Vikas Chindalkar sir, Pawan Deshpande sir, Sachin Kurundkar sir या सर्वांनी बघा लेखन आणि संकलन या ठिकाणी केलेलं आहे. बघा एकाच पुस्तकामधून बघा संपूर्ण तांत्रिक ऐंशी गुणाची बघा या ठिकाणी जबरदस्त या ठिकाणी या ठिकाणी तयारी होणार आहे. हे पुस्तक बघा विजयपथ पब्लिकेशन पुणे यांच्या या ठिकाणी पुस्तक आहे. जर तुम्हाला या ठिकाणी पुस्तक घ्यायचं असेल तर या बघा पुस्तकाची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, लिंकला क्लिक करून तुम्ही या ठिकाणी पुस्तक हे घेऊ शकता. आणि बघा जर तुम्हाला या ठिकाणी बघा पुस्तक घ्यायचं असेल तर तुम्ही जवळच्या या ठिकाणी बुक स्टॉलवर या ठिकाणी पुस्तक या ठिकाणी अवेलेबल आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सागरेश्वर हे हरणांसाठी बघा प्रसिद्ध असलेलं अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? सागरेश्वर बघा हे हरणांसाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, सागरेश्वर बघा हे हरणांसाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य सांगली या जिल्ह्यामध्ये आहे. दुसरा क्रमांक पुढचा बघा, नॅशनल हायवे क्रमांक पन्नास खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यानचा राष्ट्रीय महामार्ग? नॅशनल हायवे क्रमांक पन्नास खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान आहे? बघा पुणे ते नाशिक यांच्या दरम्यान बघा नॅशनल हायवे क्रमांक पन्नास आहे. दुसरा क्रमांक पुढचा बघा, संरक्षण साहित्य निर्मिती केंद्र बघा जवाहर नगर खालीलपैकी कोणत्या संरक्षण साहित्य निर्मिती केंद्र जवाहर नगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा जवाहर नगर बघा संरक्षण साहित्य निर्मिती केंद्र हे भंडारा या जिल्ह्यामध्ये आहे. दुसरा क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्राला लागून एकूण किती राज्यांच्या वा महाराष्ट्र राज्याला लागून एकूण किती राज्यांच्या सीमा आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, महाराष्ट्र लागून एकूण सहा राज्यांच्या सीमा आहेत. प्रश्न क्रमांक पंधरावा बघा, मुंबई शहराला पाणी पुरवठा करणारे तानसा हे धरण खालीलपैकी कोणत्या बा तानसा हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा तानसा धरण बघा या ठिकाणी ठाणे या जिल्ह्यामधलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गणपतीपुळे बघा समुद्र किनाऱ्यावरील निसर्गरम्य स्थान खालीलपैकी कोणत्या गणपतीपुळे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं स्थान आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील गणपतीपुळे हे स्थान बघा रत्नागिरी या जिल्ह्यामधलं या ठिकाणी स्थान आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, धुळे हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? धुळे हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील धुळे हे शहर पांझरा नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विल्सन हा बंधारा खालीलपैकी कोणत्या नदीवरचा बंधारा आहे? बघा विल्सन हा बंधारा खालीलपैकी कोणत्या नदीवरचा बंधारा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील विल्सन हा बंधारा प्रवरा नदीवरचा तो बंधारा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कृष्णा आणि कोयना यांचा संगम प्रीती संगम सातारा जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? बघा कृष्णा कृष्णा आणि कोयना यांचा संगम बघा प्रीती संगम खाली सातारा जिल्ह्यामध्ये कोणत्या ठिकाणी होतो? बघा कराड या ठिकाणी होतो. बघा प्रश्न क्रमांक वीस पहा, पंढरपूर येथे बघा अर्धवर्तुळाकार चंद्रासारखा आकार धारण करणारी चंद्रभागा नदी म्हणजेच खालीलपैकी पंढरपूर या ठिकाणी बघा अर्धवर्तुळाकार चंद्रासारखा आकार धारण करणारी चंद्रभागा नदी म्हणजेच खालीलपैकी कोणती नदी होय? बघा चंद्रभागा नदी म्हणजेच बघा या ठिकाणी भीमा नदी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकवीस पहा, सूर्यग्रहण नेहमी खालीलपैकी कोणत्या दिवशी बघा सूर्यग्रहण नेहमी खालीलपैकी कोणत्या दिवशी होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील सूर्यग्रहण नेहमी बघा अमावस्येला होत असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये तेलबियाचं सर्वाधिक उत्पादन, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक तेलबियाचं उत्पादन खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये होते? बघा जळगाव या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक तेलबियाचं उत्पादन होते. प्रश्न क्रमांक पुढे, महाराष्ट्र राज्यामध्ये खालीलपैकी कोणत्या पिकाकरिता इन्क्रीसेट हे तंत्र या ठिकाणी अवलंबिले इन्क्रीसेट हे तंत्र कोणत्या पिकाकरिता अवलंबिले जाते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे भुईमुग या पिकासाठी बघा इन्क्रीसेट हे तंत्र अवलंबिले जाते. प्रश्न क्रमांक चोवीस पहा, भारतामध्ये बघा सर्वात जास्त परकीय चलन खालीलपैकी कोणती वस्तू निर्यात निर्यात करून या ठिकाणी मिळवतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा तीन कापूस या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, थायलंड या देशाची राजधानी पुढीलपैकी किंवा थायलंड या देशाची राजधानी पुढीलपैकी कोणती आहे? बघा थायलंडची राजधानी बँकॉक या ठिकाणी थायलंडची या ठिकाणी राजधानी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामधला पहिला लोहमार्ग बघा भारतामधला पहिला रेल्वे मार्ग पुढीलपैकी कोणता आहे? बघा भारतामधला बघा पहिला रेल्वे मार्ग म्हणजे मुंबई ते ठाणे हा भारतामधला या ठिकाणी पहिला रेल्वे मार्ग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताचा पहिला भारत मंत्री होण्याचा मान खालीलपैकी कोणाला भागा भारताचा पहिला भारत मंत्री होण्याचा मान खालीलपैकी कोणाला मिळाला होता?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा चार आहे, लॉर्ड स्टॅनली यांना भारताचा पहिला भारत मंत्री होण्याचा मान हा मिळाला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मद्रास प्रांतामध्ये होमरूल चळवळ खालीलपैकी कोणाच्या नेतृत्वाखाली सुरू झाली? बा मद्रास प्रांतामध्ये होमरूल चळवळ खालीलपैकी कोणाच्या नेतृत्वामध्ये सुरू झाली होती? बघा डॉक्टर ॲनी बेझंट यांच्या नेतृत्वामध्ये मद्रास प्रांतामध्ये होमरूल चळवळी सुरू झाली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताचं राष्ट्रीय गीत वंदे मातरम हे पुढीलपैकी कशामधून घेतलेलं आहे? बघा भारताचं बघा राष्ट्रीय गीत बघा वंदे मातरम आहे हे पुढीलपैकी कशामधून घेतलेलं आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, बंकिमचंद्र चटर्जी यांच्या आनंदमठ या काट-, कादंबरीमधून बघा वंदे मातरम या ठिकाणी राष्ट्रीय गीत घेण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक तीस पहा, स्वामी विवेकानंदांचं मूळ नाव खालीलपैकी काय आहे? बघा स्वामी विवेकानंदांचं बघा मूळ नाव खालीलपैकी काय आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, नरेंद्र हे स्वामी विवेकानंदांचं या ठिकाणी मूळ नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणाचा राजीनामा म्हणजे संपूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा हा मानला जातो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, पंतप्रधानाचा राजीनामा म्हणजे संपूर्ण मंत्रिमंडळाचा या ठिकाणी राजीनामा हा मानला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सर्वोच्च न्यायालयामधील न्यायाधीशांची संख्या खालीलपैकी कोण ठरवतो? सर्वोच्च न्यायालयामधील न्यायाधीशांची संख्या खालीलपैकी कोण ठरवतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार, संसद हे सर्वोच्च न्यायालयामध्ये या ठिकाणी न्यायाधीशांची संख्या हे ठरवत असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राज्यसभा अर्थविषयक विधेयक जास्तीत जास्त खालीलपैकी किती दिवस रोखून ठेवू शकते? बघा राज्यसभा एखादं अर्थविषयक विधेयक असेल तर जास्तीत जास्त खालीलपैकी किती दिवस रोखून ठेवू शकते? तर ते चौदा दिवस या ठिकाणी रोखून ठेवू शकते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या एका घटना दुरुस्तीने लोकसभेचा कार्यकाळ सहा वर्ष करण्यात आला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने बघा लोकसभेचा कार्यकाळ सहा वर्ष करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती कायदा पुढीलपैकी कोणत्या वर्षी संमत झालेला तो कायदा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, सन एकोणीसशे एकसष्ट या वर्षी तो संमत करण्यात आलेला तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये कलम एकावन्न अ हे पुढीलपैकी बघा एकावन्न अ बघा एकावन्न अ याच्यामध्ये बघा मूलभूत कर्तव्य दिलेले आहेत, तर मूलभूत कर्तव्याची एकूण संख्या खालीलपैकी की बघा भारतीय राज्यघटनेमध्ये कलम एकावन्न अ मध्ये बघा मूलभूत कर्तव्य दिलेले आहेत, मूलभूत कर्तव्यांची एकूण संख्या किती आहे? बघा मूलभूत कर्तव्याची एकूण संख्या बघा या ठिकाणी अकरा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बावन कशी हा काव्यसंग्रह खालीलपैकी कोणाचा? बघा बावन कशी बघा हा काव्यसंग्रह खालीलपैकी कोणाचा काव्यसंग्रह आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, सावित्रीबाई फुले यांचा या ठिकाणी बावन कशी हा काव्यसंग्रह आहे. प्रश्न क्रमांक बघा, शेतकरी संघाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा शेतकरी संघाची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी शेतकरी संघाची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस बघा, महाराष्ट्र राज्यामधला अतिपूर्वेकडचा जिल्हा खालीलपैकी महाराष्ट्र राज्यामधला अतिपूर्वेकडचा जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील गडचिरोली हा जिल्हा बघा महाराष्ट्र राज्यामधल्या ठिकाणी सर्वात अतिपूर्वेकडचा या ठिकाणी जिल्हा आहे. बघा प्रश्न क्रमांक चाळीस पहा, सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतामधील लोकसंख्येची एकूण घनता खालीलपैकी किती चौरस किमी आहे? बघा या ठिकाणी बघा तीनशे ब्याऐंशी या ठिकाणी चौरस किमी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा बिहारचे दुःखाश्रू असे पुढीलपैकी कोणत्या नदीला म्हणतात? बिहारचे दुःखाश्रू असे पुढीलपैकी कोणत्या नदीला म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील कोसी या नदीला बघा बिहारचे दुःखाश्रू या ठिकाणी असे म्हटले जाते. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सलाल हा चिनाब नदीवरचा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यात? बघा चिनाब बघा बघा सलाल हा चिनाब नदीवरचा प्रकल्प आहे, खालीलपैकी कोणत्या राज्यामधला तो प्रकल्प आहे? बघा सलाल हा बघा प्रकल्प बघा जम्मू काश्मीर या राज्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक बघा अनंतगिरी बघा हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? अनंतगिरी हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन आहे अनंतगिरी बघा हे थंड हवेचं ठिकाण आंध्र प्रदेश राज्यामधलं या ठिकाणी ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोणार्क येथील बघा सूर्य मंदिर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? कोणार्क येथील सूर्य मंदिर कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ओरिसा या राज्यामध्ये आहे. बघा दिलवाडा जैन मंदिर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? दिलवाडा जैन मंदिर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे दिलवाडा जैन मंदिर हे राजस्थान या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, घृणेश्वर येथील ज्योतिर्लिंग खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन औरंगाबाद या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय बनावटीचा पहिला रणगाडा खालीलपैकी व भारतीय बनावटीचा पहिला रणगाडा खालीलपैकी कोणता आहे? बघा विजयंता हा भारतीय बनावटीचा या ठिकाणी पहिला रणगाडा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देशामध्ये सर्वात जास्त लिंग गुणोत्तर खालीलपैकी कोणत्या राज्या देशामध्ये बघा सर्वात जास्त लिंग गुणोत्तर प्रमाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील केरळ या राज्यामध्ये बघा बघा या ठिकाणी सर्वात जास्त लिंग गुणोत्तर प्रमाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, श्रीनगर हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा श्रीनगर हे शहर बघा झेलम या नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक पन्नास बघा, केंद्रीय कापूस संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? केंद्रीय कापूस संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे?
बघा नागपूर या ठिकाणी केंद्रीय कापूस संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कार्निवाल हा सण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? बघा कार्निवाल हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. बघा जर तुम्हाला बघा अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका जर तुम्हाला अतिसंभाव्य बघा पाच हजार प्रश्नाचं पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व I M P P D F या ठिकाणी लगेचच्या लगेच पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे.